तर या ठिकाणी CTETच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट्स आपल्यासोबत आजच्या या व्हिडिओमार्फत आपण बघणार आहोत आणि ती महत्त्वाची अपडेट अशी आहे की CBSEमार्फत असे सांगण्यात आले आहे की यावर्षी CTETलाच एक चांगली कॉम्पिटिशन राहणार आहे, कारण की यावर्षी एकूण बघितलं तर 25,30,581 कॅन्डिडेट्सनी CTET परीक्षेसाठी आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट केलं आहे. तर यावर्षी रेकॉर्ड ब्रेक असे ॲप्लिकेशन्स आपल्याला पाहावयास मिळाले आहे. याला कारण आहे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला होता की जॉबवर असणाऱ्या सर्व शिक्षकांना CTET आता काय करण्यात आली आहे, कंपल्सरी करण्यात आली आहे. त्या कारणास्तव आपणास यावर्षी CTET परीक्षेसाठी एकूण 25,30,581 ॲप्लिकेशन्स यावेळेस पाहावयास मिळाले आहे. आणखीन एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि काही कारणास्तव जर फॉर्म सबमिट झाला नसेल तर यासाठी या विद्यार्थ्यांसाठी 27 डिसेंबरपासून तर 30 डिसेंबरपर्यंत पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन विंडो आणि फॉर्म सबमिट करण्यासाठी पुन्हा एकदा CTET मार्फत ही सुविधा देण्यात आली आहे. तर निश्चितच जर आपला फॉर्म सबमिट झाला नसेल तर लवकरात लवकर आपला फॉर्म सबमिट करू शकता. शेवटची तारीख आहे 30 डिसेंबर. तिसरी महत्त्वाची अनाऊन्समेंट आहे की लवकरच आपल्या यूट्यूब चॅनल्सवर CTETवर आधारित PYQ म्हणजे आधीचे CTETचे जेवढे काही पेपर्स झाले होते त्या संदर्भातले PYQs आपणास पाहावयास मिळतील आणि विशेषतः पेपर 2 मॅथ्स आणि सायन्स यावर आधारित PYQs आपल्या यूट्यूब चॅनल्सवर व्हिडिओच्या स्वरूपात निश्चितच आपल्यासोबत शेअर केले जातील. लवकरच या संदर्भातला एक व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.